सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहराला आजपासून एक दिवसाआड पाणी पुरवठा होणार असून नगरपालिकेच्या गचाळ नियोजनामुळे पंढरपूरकरांवर हे जलसंकट ओढावल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. संतांचे माहेरघर असणाऱ्या पंढरी नगरीमध्ये दररोज हजारो भाविक दर्शनाला येत असतात. त्यामुळे शहरातील प्रत्येक अत्यावश्यक सेवेवर ताण पडतो. पिण्याच्या पाण्याबाबतही तसाच ताण पडतो आणि अशातच पाणी नाही आले की स्थानिक नागरिकांसह आलेल्या भाविकांची गैरसोय होते. परंतु ज्यावेळी दुष्काळी परिस्थिती असते त्यावेळी नगरपालिकेने पाणी पुरवठा एक दिवसाआड करणे योग्य आहे. परंतु यंदाही उजनी धरण शंभर टक्के भरले तरीही नगरपालिका पिण्याच्या पाण्याबाबत गचाळ कारभार करते आणि दरवर्षी कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करते. कारण पाणी पुरवठा करणाऱ्या बंधाऱ्यामध्ये हजारो शेतीसाठी पाणी उपसा करणाऱ्या मोटारी विना परवाना बसवल्या असून या मोटारी बसवण्यासाठी वीज मंडळातील कर्मचारी आणि अधिकारीही भ्रष्ट झालेत. वास्तविक मागील अनेक दिवसामध्ये बंधाऱ्यातील पाण्याची पातळी कमी झाल्यावरच नगरपालिकेला जाग येते आणि पाणी कपात करते. परंतु विना परवाना चालणाऱ्या मोटारीवर कोणतीही कारवाई करत नसून उजनी विभागाकडे तात्काळ पाण्यासाठी पाठपुरावाही करत नाही. त्यामुळे वर्षातून दोन वेळा तरी पंढरपूरकरावर कृत्रिम जलसंकट उभारतेच आणि याचा नाहक त्रास पंढरीतील महिलांवर होताना दिसतोय. पाहूयात स्थानिक महिलांची काय प्रतिक्रिया आहे.
इथं चातुर्मासासाठी मी पंढरपुरामध्ये आलेली आहे. आम्हाला असं कळलं आहे की एक दिवसाआड पाणी सोडणार आहे आणि आमच्याकडे पाणी साठवायला काहीही नाही, म्हणजे साठवण क्षमता कमी आहे. त्यासाठी आम्हाला पाणी तेवढं जेवढं आहे तेवढं पाणी पुरत नाही. त्यासाठी आम्हाला पाणी विकत घ्यावं, पाणी विकत घेणे आम्हाला परवडत नाही आणि इथं आम्हाला कोणाच्या ओळखी नाहीत. बाहेरगावून आले असल्यामुळं आम्हाला इथं विकत पाणी घेणे परवडत नाही. मग त्यासाठी आम्हाला नगरपालिकेकडे पालिकेकडे एवढंच विनंती आहे की त्यांनी रोजच्या रोज पाणी सोडायला पाहिजे.
माझं माहेर पण पंढरपूरच आहे, सासर पंढरपूरच आहे. पण सा मा पहिलं पाणी तीन तीन टाईम येत होतं, पण आता तीन टाईम राहिलं तर एक टाईम तरी याय यायला पाहिजे. एक टाईम पण नाही, एक दिवसाआड पाणी. पाणी नाही येत म्हटल्यानंतर मुख्य पाणी पाहिजे आधी, आणि मग पाणी नाही तर कसं होणार? आता सणासुदीचे दिवस, दसऱ्याचे दिवस, सवळं ववळं घरातलं पाणी पाहिजे, मुख्य पाणी पाहिजे आधी. पाहुणे रावळे आले तरी पाणी नाही. आता पावसाळ्यात असं तर उन्हाळ्यात कसं? त्यामुळं मी कशी वा पाणी क टा टंचाई तर खूप आहे पाण्याची, कशी वापरू मी पाणी? अर्ध्या बादलीत धुणं, अर्ध्या बादलीत भांडे, कशी वापरू? ह्याचं थोडं निर्णय घ्यावा नगरपालिकेनं आणि उजनीचं थोडं ज पाणी पण सोडावं चंद्रभागेला, ही माझी विनंती आहे. मग असे दिवस कधी बघितले नव्हते, पावसाळ्यात उन्हाळा असे दिवस बघितले नव्हते, त्यामुळं नगरपालिकेने तेवढं सहकार्य करावं. आणि.
आज बाहेरनं आणलं पाणी आम्ही, नवरा बायकोनं बो बोरचं पाणी आणलं, बाहेरच्या समोरच्या बोरचं पाणी आणलं. त्यामुळं पाणी तर टंचाई तर खूप व्हायला लागली. प्यायचं पाणी नाही, पाणी विकत घेतलं प्यायचं पाणी, वापरायचं पाणी बोरचं आणलं पाणी वापरायचं. कसं वापरायचं पाणी? बरं, आता ह्या वयात होत नाही पाणी आणणं नेणं.
याबाबत बोलताना उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर म्हणाले की,
पंढरपूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या बंधाऱ्यामधील पाणी पातळी कमी झाल्याने पंढरपूर नगरपरिषदेच्या वतीने शहरातील नागरिकांना दिनांक पंधरा तारखेपासून एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा निर्णय नगरपरिषदेने घेतलेला आहे. जोपर्यंत उजनी धरणातून या ठिकाणी बंधाऱ्यामध्ये पाणी येत नाही तोपर्यंत शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा निर्णय या ठिकाणी नगराध्यक्ष साधनाताई भोसले, मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी या ठिकाणी जाहीर केला आहे. त्यामुळे मी या सर्वांच्या वतीनं पंढरपूर शहरातील नागरिकांना अशी विनंती करेन की आपण जे पाणी वापरताय ते काटकसरीनं वापरावं आणि जास्तीत जास्त पाण्याची बचत करून नगरपरिषद सहकार्य करावं. त्याचबरोबर या उजनी धरणातून पाणी जोपर्यंत बंधाऱ्यात येत नाही त्यामुळं अनेक वेळांना अनेकांच्या मनात प्रश्न असतो की प वर्षातून एक दोन वेळा नगरपरिषद अशी पाणी कपात करते, परंतु उजनीत पाणी आत्ता शंभर टक्के आहे असं लोकांचं म्हणणं आहे. परंतु शंभर टक्के जरी असलं तरी त्या शंभर टक्के धरणावर पुढील पावसाळा येईपर्यंत त्या भीमा पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांना त्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन करावं लागतं आणि त्यामध्ये मग कॅनलद्वारे शेतकऱ्यांना देण्यात येणारं पाणी असेल, त्याचबरोबर सोलापूर, पंढरपूर अशा ज्या काही नदीवर अवलंबून पाणी पुरवठा योजना आहेत तर अशा योजनांनासुद्धा पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी उजनी प्रशासनावर येते आणि म्हणून या सर्वांना पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी निश्चित पार पाडत असताना वर्षभराचं त्यांचं नियोजन ते व्यवस्थितरित्या योग्यरीत्याने पार पाडत असतात आणि त्याच्या नियोजनानुसारच नियोजनानुसारच या ठिकाणी भीमा नदी पात्रात पाणी सोडलं जातं. नदीपात्रामध्ये जे काही शेतकऱ्यांनी वीज मोटरी लावलेल्या आहेत तर सध्या पाण्याची पातळी बघता या आपल्या बंधाऱ्यावर ज्या काही मोटरी आहेत त्यांचे वीज कनेक्शन कट करावीत, त्यांची वीज कपात करावी म्हणून नगर परिषदेने या ठिकाणी वीज मंडळाला लेखी स्वरूपात पत्र दिलं आहे आणि त्यांचे कनेक्शन कट करण्यासंबंधात सूचना दिल्या आहेत.
पाणी कपातीचा जो निर्णय झालेला आहे आठ दिवसापूर्वी, त्याची अंमलबजावणी आजपासनं करण्यात आलेली आहे. आज तारीख पंधरा आहे आणि आम्ही यापूर्वीसुद्धा सांगितलेले की पंधरा तारखेपासून एक दिवसाआड शहराला पाणीपुरवठा केला जाईल. बंधाऱ्यामध्ये पाणी नसल्याकारणाने फक्त पंधरा दिवसाचा पाणीसाठा असल्याकारणाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आम्ही पाटबंधारे खात्यामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे. पाणी सोडण्याबाबत त्यांना आम्ही विनंती अर्ज केलेला आहे. त्यानुसार वरनं जो आता निर्णय येईल त्यावर पुढील निर्णय अवलंबून आहे. तरी पंढरपूर शहरामध्ये येणारे भाविक पाहता, येथील लोकसंख्या आणि भाविक पाहता पाण्याची खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आणि त्या दृष्टिकोनातून मी परत एकदा सगळ्या नागरिकांना आवाहन करत आहे, येणाऱ्या भाविक भक्तांना आवाहन करत आहे की पाण्याचा वापर जपून करा.
पंढरपुरातील फॅशनेबल रेडीमेड कपड्यांचे एकमेव दालन Jai Hind collection is best selection, जे फुलवते प्रत्येकाचे सौंदर्य. नवनवीन व्हरायटीचा नवनवा स्टॉक. आता जय हिंद कलेक्शन घेऊन आले बंपर ऑफर. यामध्ये बाळगोपाळांच्या खरेदीवर दहा ते वीस टक्क्यांची भरघोस सूट. फॉर्मल पॅन्ट खरेदीवर एक पॅन्ट किंवा एक शर्ट फ्री. जीन्स किंवा ट्राउझर खरेदीवर एक जीन्स किंवा एक शर्ट फ्री. लेडीजसाठी फॅन्सी वन पीस, टॉप व घागरा. नवरदेवासाठी ब्लेझर फाईव्ह पीस तीन हजार रुपयापासून पुढे. इंडो वेस्टर्न अडीच हजारापासून पुढे. अल्प दरात भरपूर खरेदी. याशिवाय लग्नामध्ये आवश्यक असे आकर्षक महाराजा मोजडी, कट्यार आणि बेल्टही उपलब्ध. तर मग चला, सर्व मनपसंत खरेदी एकाच छताखाली. Jai Hind collection is best selection. आमचा पत्ता आहे जय हिंद कलेक्शन, नीलकमल बिल्डिंग, भोसले चौक, पंढरपूर.